नमस्कार मंडळी, असं पीठ घ्यायचं, चाळून घ्यायचं.
आज चपात्या करणार आहे तुम्ही आजी?
हा, मग आपल्याला वाटण तेवढं घ्यायचं, आपल्या माणसाला लागत तेवढं.
तुम्ही गॅस का बरं चपाती करत नाही?
आता आंबाला सरपण भरपूर आहे त्याच्यामुळं.
गॅस चव नाही येत का बा चपातीला?
गॅस चव नाही येत. आता आजी गरीब आहे, कुठून 1000 रुपये घालीन गॅसवर? अशा पद्धतीनं पीठ चाळून घेणे म्हणजे कोंडा घाण घुण आखी निघती काय असलं ते.
हा का?
हम्म.
आणि पीठ किती दिवसाचं पाहिजे याला चांगलं लागायसाठी?
गव्हाचं पीठ कवर चालत, बाजरीचं पीठ लई दिवस नाही चालत.
कवळतं का ते?
ते कवळत, 9-10 दिवसाच्या पुढे नाही चालत.
असं आहे का? बरं.
आपाप बाकत चिरा घ्यायचं.
आणि चपात्या मीठ का बरं वापरतात हा?
म्हणजे चवाला लागतात चपात्या.
आणि आता काय पाणी टाकून काय असं?
हा, पाणी टाकून मळायचं.
ही चपाती कशा करणार तुम्ही, गोल का मस्त का कशा म्हणजे?
गोलच मस्त, म्हणजे कशा काय गोल येणार, मोठ्या मोठ्या करणार मी.
आणि म्हणजे जास्त एक दोन चपातीमध्येच माणसाचं भागलं पाहिजे का?
हा.
कारण की ते शहरात ना 4-5 चपात्या करीत पण भागत नाही माणसाची, अशी गडबड होती ना.
नाही नाही, 2 चपात्या खाल्या का भागलं पाहिजे ते.
आता हे व्यवस्थितपणे मळून घेऊ राहिले का तुम्ही मस्तपैकी?
व्यवस्थित मळून घेऊ राहिले. ताकद लावायची, चांगलं मऊ सूज मळून घ्यायचं, म्हणजे मग चपाती मऊ येते, कडक नाही येत.
आणि मग खायला पण चांगली कुरमुरीत लागत असेल ना?
कुरमुरीत लागती, चव राहती.
आता ही तुम्ही चुलीवरती करणार का गॅसवरती?
आता आम्ही चुलीवरच करणार.
आता काय भरपूर सरपण आहे, आता उन्हाळा लागला.
मग आता चुलीवर सारप करणार.
बघा आजी चुलीवरती आता स्वयंपाक करीत आहे दिवसभर, काय म्हणजे सकाळचा संध्याकाळचा.
मग
गॅसचे बाजार वाढले, त्यांची काही एवढी घेण्याची क्षमता नाही असल्यामुळे
मग
त्यांना चुलीवरतीच करावं लागतं. आणि इकडे आपली बघा शेवग्याची भाजी शिजते.
मग त्याच्यावर तेल लावायचं, पूड काढायची.
आता किती पुडाची होणार या चपाती?
4 पुडाच्या होणार.
नक्की का?
नक्कीच.
आणि आता एकदम व्यवस्थित गोल होईल ना मस्तपैकी?
मग
बघा आजीचा अनुभव आता आपल्याला चपाती शिकवेल कसा आहे.
आजी असं उंडा करून घेणार.
गोल उंडा करायचा मस्तपैकी आणि पिठाने.
मग
हे बघा अशा पद्धतीने लाटताय. खाली ग्रॅनाइटचं हे डायरेक्ट पळपट बनवून घेतलेलं आहे आजीने डायरेक्ट. एक दोन चपातीमध्येच माणसाचं सकाळची नेरी होऊन जाते, एवढी जबरदस्त चपाती बसते का हो आजी?
मग मग आपण का शहरात राहतो का बारीक चपात्या करायला एक घासाची?
पोट भरा.
झालेली आहे पूर्ण गोल चपाती आता.
मग.
एकच चपाती बघा किती मोठी दिसते.
एकच चपाती.
अशी बनवू शकतात चपाती बघा.
अशी बनवू
पूर्ण पळपाटाच्या बाहेरच चपाती नेली आजीने. आणि तवा बघा इकडे टाकलेली आहे चुलीवरती.
काय गोल झाली का नाही?
हा, मग पूर्णपणे गोलच केली तुम्ही.
मग.
अजून काही सांगणार चपातीशी?
आता चपातीशी काय, आता हे असं आहे, असंच करायचं आपल्याला वाटन तसं.
व्यवस्थित तेल लावायचं ना?
व्यवस्थित तेल लावायचं, लावायचं.
बघा, अशा पद्धतीने तेल घेतलेलं आहे आजीने. ते चोळायचं तिकडे. चार पुडाचे होणार. मी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे ते दाखवीन मस्तपैकी झाले की नाही चार पुडाच्या आजींचा चपाती. आणि इकडे चपाती बघा किती फुगायला लागली. चपाती फुगायची कशी काय तेल लावलं?
पुढे निघाते तिचे बराबर मोकळे.
हा का?
हम्म.
बाई, इकडे लाटायचं काम चालू आहे आणि तिकडे भाजायचं काम चालू आहे. आणि इथं खाली चपाती लाटायचं काम चालू आहे. आणि फायनली अशी चपाती आपली दिसू राहिली तव्यावरती, एकदम मोठी चार फुटाची.
मग.
हे बघा, अशी चपाती बनवू शकता तुम्ही. आजीच्या हाताने अशी बनवली आहे. इकडं पीठ आहे. फायनली चपाती आलेली आहे टोपल्यात बघा.
मग.
अशी चपाती बनवू शकता तुम्ही आजीच्या सांगितलेल्या नुसार. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.